अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. सनतकुमार उवाच. ऐसा विष्णूंनी समजावला, दैत्य क्रोधे खवळला. मध्ये उन्मत्त संग्रामी आला, अनेक योद्धे घेऊनिया. माथा सिंदूर असे लाविला, मस्तकी जटा मिरविला. उंच इतका मेघमंडळी लागला, नीळ मेघ वर्णे दिसे. मल्लासुर शस्त्रे मिरवीत, मायावी दैत्य समवेत. अंगी कस्तुरी चर्चित, कंकुमगार सहित दैत्य. ब्रह्माने काळाकूट निर्मिला, काजळाचा गिरी ओतला. आकाशी स्तंभ उभारला, इंद्रधनुचा तयेवेळी. महाकाय योद्धा मल्लासुर, न वर्णवे त्याचा विस्तार थोर. रणभूमीस आला महावीर, सिंहनादे गर्जना करी. त्याच्या सिंहनादे करून मेरुछत्राखाली आला आपण. कैलासही कंपे भये करून, मुकुट पडला पर्वताचा. भयकंप झाला समुद्राशी, वडवानल सेवी तयासी. शेषही कापे चळणेसी, भूमी पडू म्हणतसे. त्याचे भयनादे करुनी, पृथ्वी आली कंप मानोनी. सिद्धांनी सोडली आसनी, तपभंग तयाचा. अनेक सैन्य परिवारीला, मल्लासुर उभारणी राहिला. मार्तंड भैरवे देखिला, मग आज्ञायित धृतमारीसी. आज्ञेनी धृतमारी उठली, हाताने कुंजराते धरती झाली. आकाशे फेकती जाहली, अतिप्रौढी करोनिया. अश्वासहित रथ गिळती, कुंजरे कुंजराते लढती. तुरुंगमे तुरुंगे मारिती, फेके उचलोनी महारथासहित. शस्त्रघारे दैत्य पडताती, तया ते जिव्हेने उचलती. थोर कडकडाटे चघळती, धृतमारी दैत्य सैन्यासी. नानाविध शस्त्रे गिळती, ते तिचे जठराग्नी भस्म होती. ती अन्न जाहली होती धृतमारीस त्यावेळी. त्या बळे वाढू लागली, अधिक पुष्ट झाली. दैत्य सैन्य भक्षू लागली, मल्लासुर कोपला तिच्यावरी. दैत्य उवाच. सैन्यभक्षण ग्रास करुनी, तू पुष्ट झाली अससी रणी. न पुरसी माझ्या ग्रासा लागोनी, धृतमारी असे जरी महान. ऐकोनी ऐसी दैन्याची बोली, धृतमारी उंच जाहली. सहस्रबाण वर्षो लागली, तैवेळी रणभूमीसी. गगनी मेघमाळा मोडली, धारा पर्वतावर वर्षली. तैसी धृतमारी सोडती झाली, शरवर्षाव दैत्यांवरी. ते बाण खाली आले, महासुराच्या अंगी लागले. पडताच मोडते झाले, मल्लासुर दैत्य राजासी. आकाशी गदा भिडवून, धृतमारीस मारे रागावून. तीही करी निवारण, गदा हाती घेऊन. दैत्यराज त्रिशूळ हाती घेऊन, धृतमारीवरी गेला धावून. तीही टाके मोडून त्या मल्लासुर दैत्याचा. धृतमारी कोपे आवेशली, खड्गाने दैत्यास मारती झाली. दैत्यांची भुजा तुटली, दैत्य होतसे विव्हळ. तेथोनी शोणित निघाले, तेने शोणित तीर्थ जाहले. मानवासी पवित्र करते झाले, त्या मणिचूर पर्वतावरी. मल्लासुराने काय केले, मायावी भुजेस काढिले. खड्ग घेऊनी धावले धृतमारी तयेवेळी. धृतमारी भैरवनादे गर्जली, गगनाप्रती जाती झाली. प्रचंड शिला बरसू लागले, दैत्यावरी रणभूमीसी. दैत्यही आकाशी उडाला, मग धृतमारी आली भूमंडळा. अमोघ बाण सोडितो जाहला, धृतमारीवरी गगनातुनी असंख्य बाण मारिले शरीर ते आदळले. धृतमारीस भेदिते जाहले ती पडे रणभूमीसी. बाणे भेदिले मस्तकाशी शत लागले स्तनासी. स्कंदी वक्षस्थळी ग्रीवेसी शतशत भेदिते जाहले. जानुजंघा उराशी कपाळी गंडस्थळी नाभीसी. असंख्यात लागले धृतमारीसी विव्हळ जाहली ती. धृतमारी पडली पाहुनी मार्तंड भैरव कोपला मनी. निघाला दैत्यास सामोरा होऊनी दैत्यांतक महादेव. लोण्याच्या अगणित राशी अग्नी जैसा नाशी तैसा करील मल्लासुराशी दैत्यनाशक मार्तंड भैरव. निर्वाण संग्राम सुरस मल्लासुरास वधेल महेश. सांगेन भैरवाचा दास मी स्वामी सेवेकरी. इति श्रीगुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका. ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती दशमोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. Adhyay 11. श्री गणेशाय नमः. सनत्कुमार उवाच. धृतमारीसी विजयी होऊन अतिशौर्य उन्मत्त होऊन मद्यप्राशन करून मार्तंड भैरवासी दैत्य बोलत. दैत्य उवाच. मी मल्ल सांगतो तुझसी तुवा जावे कैलासासी. तू न पुरसी माझ्या युद्धासी दैवहीन असे तू. सेवितो मी अनेक कुंजरी तू एका वृषभावरी. तुझ मजसी नसे सरी माझे भाग्य असे थोरी. तू गजचर्म पांघरसी दिव्य वस्त्रे परिधान आम्हासी. तू सर्पाची भूषण लेईशी आम्हा असती कांचनासी. सुवर्ण रजत मिश्रित चंदन त्याचे मजसी लेपन. तुझ भस्माचे उधळण अस्थिचूर्ण सहित स्मशानाचे. सहस्र स्त्रिया आम्हासी एक वृद्ध असे तुझपाशी. माझे राज्य त्रिभुवनाशी मी असे थोर. म्हणे युद्ध करील मजसी लाज नाही तुझ्या चित्तासी. स्पर्धा करिता गजाशी काय उंदीर समर्थ होय. समुद्राचे करावया प्राशन बालक समर्थ होईल. प्रलयाग्नीचे शमन काय पतंग करील. काळातील मेघ निवारावयासी काय सर्व समर्थता वायूसी. सुवर्णगिरीचे उन्मूलन करण्यासी गजाशी सामर्थ्य नसे. ऐसी कठीण वचने ऐकोनी मनी खवळला शूलपाणी. सोडिले अनेक तिखट बाणी त्या मदोन्मत्त दैत्यावरी. बाण येता देखिले दैत्यपट्टीशे निवारिले. उग्र करवाळ करी घेतले वेगे धावे शिवावरी. दैत्य येता देखोनी शंकर दृढ मन करोनी खडतर शर सोडून दैत्यराजासी रोखिला. बाण मल्लाचे अंगी आदळले आदळताच ते मोडले. दैत्य तृणापरी मानिले खडतर बाण शिवाचे. भैरवे उड्डाण केले तिखट खड्ग करी घेतले. दैत्यांच्या वामभुजी मारिले मग डमरूनाद केला. डमरूनादे ब्रह्मांड गर्जिले दैत्य सिंहनाद केले. दोघांचे युद्ध प्रवर्तले उपमा नाही तयासी. मेरू पर्वताचिया शिखराशी कोणता पर्वत साजे उपमेसी. तैसे मार्तंड भैरवाच्या उपमेसी कवन वर्णू शकेल. दैत्याने गजरूप धरिले डोके गगनासी लागले. सप्तसागराशी आंदोळले पुच्छाचे विक्षेप करोनिया. मदाचिया धारा पडती तेने पर्वत ओले होती. मदोन्मत्त तो गजपती वेगे चाले रणभूमीसी. गजाने शुंडा दंड उचलिला तेने ग्रह नक्षत्र पळ काढिला. चंद्र सूर्याच्या आड आला सर्वत्र अंधार जाहला. सिद्धासी वाटे भीती गृहे सोडूनिया पळती.
दैत्य सहस्र गर्जती त्यावेळी रणभूमीसी. गर्जने भूमी आंदोळती मेघे भूमीवरी पडती. आवेशला तेव्हा पशुपती दैत्यराज मल्लासुरावरी. करी खट्वांग घेतले दैत्यांच्या मस्तकी मारिले. मल्ले वरीच्यावरी धरिले चर्म खेटके करोनिया. मल्लासुर हासे शंकराशी बळ तुझे कळले आम्हासी. भैरवे सोडिले अग्नी अस्त्राशी दैत्यावरी अतिक्रोधे. अग्निज्वाला तेव्हा निघती पर्वत सेंदूर वर्णे होती. सागरे जलचर तडपती महादाने करोनिया. अश्रधुमा आकाशी जात नक्षत्रे आच्छादली जात. चंद्र सूर्याची लोचने गळत त्या महाधुमा करोनिया. अग्नी रथासी जाळीत लोहाची चक्रे वितळीत. वीरांचे टोपही तापत ते काढून फेकीत. तयांचे शस्त्र भार तापले पाया ते चटके बसले. मस्तकाचे केश जळाले त्या महावीराचे. छत्रे चामरे ध्वज जळती काजळी होऊनी पडती. अशी अग्नी अस्त्रे केली गती त्यावेळी रणभूमीची. अग्नीच्या दाहे करुनी रक्तवर्ण झाले गगन. मल्लासुराचे अंग तापून तडफडा फोड उठती. शस्त्रांचा प्रभाव थोर व्याकुळ झाला मल्लासुर होऊनी धैर्याचा सागर सोडी मग पर्जन्यास्त्राशी. मेघ आकाशी जमले मुसळधार वर्षू लागले. अग्नी अस्त्राशी निवारिले पर्जन्यधारकांनी रणभूमीवरी. मेरू अग्नी अस्त्रे तापला पर्जन्याने भिजविला. जणू वर्षा काळ पावला तयवेळी सर्वत्र. दैत्यांची शस्त्रे अग्नी तापविली पर्जन्याने ती भिजविली. निश्चल होऊनी राहिली जणू सारे निशस्त्रे. पाषाण मेघ वर्षती जणू आकाश भूमी पडती. गणदानवांची मस्तके फुटती महापर्जन्य तो. महावीर ते घाबरले अश्वकुंजरा आड दडले. तुरंगे आकाशी उडाले बुडलिया चरणी करोनिया. मेघधारा वर्षती सर्वत्र जल पावती. प्रलय समुद्रापरी दिसती जलमय सारी रणभूमी. शस्त्रे सारी जली तरती रथ असंख्यात बुडती. शव सर्वत्र वाहती जल प्रलय ओढवला. शिवाने सैन्य बुडता पाहिले वेगी मारुतास्त्र सोडिले. तेने पर्जन्यास निवारिले प्रलय नाहीसा झाला. मारुतास्त्रे जल शोषिले ते आकाशी समुद्रे राहिले. दैत्य सैन्य उठवून नेले नभात कापसापरी. ते वेळी मल्लासुर कोपला दारुण सर्पास्त्र सोडिता झाला. सर्वत्र सर्प दिसू लागले भैरव सैन्यासही. सर्व फडा दंश करीती विष सर्वत्र गाळीती. उडोनी जिव्हारी झोंबती रणभूमीवरी सर्वत्र. मार्तंड भैरव आवेशला गरुडास्त्र सोडिता झाला. गरुड भये सर्पे कंप सुटला गेले पाताळी सर्प सारे. शंभू काय करिता झाला पाशुपतास्त्रे त्रिशूल मंत्रिला. मल्लासुरा ते मारिता झाला अतिक्रोधे करोनिया. दैत्य गदा मुसळे मारित शरे मुसळ्यात निवारित. चक्र नांगर फेरीत परितो त्रिशूल येतसे. त्रिशूले सर्व शस्त्रे झाकिला दैत्यांच्या जवळी आला. मल्लाच्या वक्षस्थळी आदळला कालदंड जणू काय. दैत्य हाहाकार करीती रणभूमी सोडून पळत. मल्लासुराचे डोळे भिरभिरीती पडला दैत्य रणभूमीसी. शंभू उवाच अहो दैत्यराजा उठशी का न युद्ध करीसी. तू तर थोर योद्धा अससी का पडला रणभूमीसी. मार्तंड भैरवे चरण उचलिला मल्लाच्या मस्तकी ठेविला. चरण स्पर्शे दैत्य निर्मळ झाला शत्रुत्व विसरला शंभूसी. दैत्य चरण मस्तकी धरून लोचने आनंद जळे भरून उत्कंठा भक्ती करून स्तविता झाला शिवशंकर. मार्तंड भैरवाचे चरण जे दुस्तर व्यथाहरण सदा ध्यावे आपण जो स्वामीचा सेवेकरी. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती एकादशोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. Adhyay 12. श्री गणेशाय नमः. श्री गुरुमाऊली उवाच. मार्तंड भैरवाचे चरण मस्तकी पडता, विसरला तो मल्लासुर वैरता. क्षण एक संत संगती घडता, दैत्य तोही देव बने. शिवचरणांची महती सांगितली श्री गुरुचरित्री. शिव तेच समर्थ सती स्वामी सेवेकऱ्यांचे सद्गुरू. सनतकुमार उवाच. सांगतो ऋषी हो तुम्हासी, शिवशेष उरला मल्लासी. मग करिता झाला स्तोत्रासी मार्तंड भैरव शंभूचे. मल्लासूर उवाच. विनवितो मी भैरव तुजसी, उद्धरी मज पापकर्मासी. पापात्मा पापकर्मासी, देव मज पवित्र करी. देवा मी उन्मत्त जाहलो, त्रिभुवना ते पिडो लागलो. त्या कर्मे पापसागरी बुडालो, शंकरा उद्धरी मज. मी विनवितो शिवशंकरासी, जीवनसे स्वतंत्र कर्मासी. तुझ सूत्रधार होसी, शुभ अशुभ कर्म फळाते. तू जगाचा सूत्रधार होसी, तू विश्वाचे पालन करीसी. चराचर व्यापून उरलासी, शंभू तूच देवराया. काय दैत्य वेगळे अससी, हे तू जाणशी गिरिजापती. तूच जगाचा अधिपती, तुझ नमन कैलासपती. नमो देवा महादेवा शिवास नित्यवंदन. नित्यवंदन रुद्ररूपासी, गौरीपती तुझ शंभूशी. नमो जगतकर्ता शिवाशी, नमो कल्याणकारी महादेवासी. चंद्रधरी मस्तकाशी, नीलकंठाय नमो नमः. जो देव सकलांमध्ये चेतनारूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये बुद्धिरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये क्षमारूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये मोहरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये कामरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये भ्रमरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये धर्मरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये हर्षरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये क्रोधरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये मदरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये दंभरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये अहंकार रूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये वीररूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये क्रियारूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये शक्तिरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये शौर्यरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये विद्यारूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये ज्ञानरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये लोभरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः.
जो देव सकलांमध्ये क्षुधारूपे असे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये निद्रारूपे असे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये भक्तिरूपे असे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये मृत्युरूपे असे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये आत्मारूपे असे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. नमो प्रपंचरूपाय नमो प्रपंचरहिताय नमो नमः. नमो विष्णुरूपाय नमो शिवरूपाय नमो नमः. नमो सूक्ष्मरूपाय नमो भव्यरूपाय नमो नमः. नमो त्रैलोक्यनाथाय नमो भैरवाय नमो नमः. नमो भक्तवत्सलाय नमो भक्ततारकाय नमो नमः. नमो जगसंहारकर्ताय नमो जगपालनकर्ताय नमो नमः. नमो चंद्रशेखराय नमो त्रिपुरछेदकाय नमो नमः. नमो मणिखंडनाय नमो मार्तंडभैरवाय नमो नमः. ऐसी मल्लाची स्तुती ऐकोनी प्रसन्न झाला शूलपाणी. शिव उवाच. मल्ला तो झाला प्रसन्न तुझसी मागा आता उत्तम वरासी. मल्लासुर उवाच. नमितो मी मार्तंड भैरवासी तू प्रसन्न असता आम्हासी. परलोकाची चिंता कायसी तुझे दर्शन झाले यावरी. देवा महान प्रताप करून तुझा दास जाहलो जाण. उत्तम सुख भोगावे आपण जे दुर्लभ इंद्रादी देवांना. योद्धा तुझ सारखा मिळाला समरंगणी मृत्यू पावला. कीर्ती माझी भूमंडळा आता काय मागे स्वामी. मी मागेन ते द्यावे तुझ्या नामाआधी माझे नाम असावे. शरीर तुझ्या चरणी असावे निरंतर स्वामी शंकरा. मी केलेले या स्तोत्राशी पठन करील त्या नरासी. सकळ सिद्धी द्यावा तयासी इतके करावे स्वामिया. जे तुझी भक्ती करीती त्यांची प्रसन्न व्हावे भवानीपती. त्याच्या मनोरथाची आरती शीघ्र पुरविजे देवराया. लक्ष्मी वसती तयांच्या घरी रोग नसावे त्यांच्या शरीरी. न्यावे त्यासी मोक्षदारी स्वामी शिवशंकरा. भक्तीने भावे करून तुझे करीती जे पूजन त्यास निरंतर व्हावे प्रसन्न सुलभ होनी स्वामिया. शिव उवाच. झालो मी तुझ प्रसन्न मागितले तू जे वरदान ते देईन मी तुझ. मल्लासुर तू दैत्यश्रेष्ठ. सनत्कुमार उवाच. रणी पडिली या मल्लाचे पाच पुत्र आले युद्धासी. नावे त्याचे परियसी सांगतो ऋषीवर तुम्हासी. लोहार्गला शूलधर देवगंधर्व कुंभवीर पाचवा महाबाहु असुर हे पुत्र मल्लासुराशी. ते मल्लाचे पुत्र म्हणून उपेक्षिता झाला शूलपाणी. न राहती दर्पे करोनी धावले ते महादेवावरी. भैरवा आवेशला मनी शाप दिला मूर्खा लागोनी. तुम्ही राहावे पर्वत होऊनी या भूमंडळावरी. ऐसी मल्हाराची स्तुती वाचती जे श्रोती ते सकळ सुख पावती सांगतसे गुरुमाऊली. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती द्वादशोऽध्याये श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु.